आमचा प्रयत्न राहील यावेळेस या मदतीमध्ये N D R F S D R एफच्या नॉर्म प्रमाणात मदत मिळेलच. क्रॉप इन्शुरन्स कंपनी सुद्धा पंचवीस टक्के अग्रिम देईल.
हे बघा, आता इथून आडवा पळायला झालं तर पानं गेली
कॅमेरा कॅप.
तर पुन्हा एक आडवं पडलंय, तर आता आडवं पळत झालं दिसायला. मला प्रत्येक ठिकाणी एक एक मिनिट बघायजोगं नाही, सगळंच बघायला आता वेळ एवढा कमी आहे की उद्या जाऊन कॅबिनेटमध्ये हे सगळं तुमचं मांडायचं आहे, त्याच्यावर निर्णय करायचा आहे.
सर, ते बघायजोगं आहे, तुम्ही एकदा येऊन जाते. हां हां, बरं बरं.
तर एका दिवसात एवढं सगळं तर करू शकणार नाही एक माणूस म्हणून.
नाही.
मला जेवढं बघायचं तेवढंच. आता पण सरसकट आता ऑलरेडी पासष्ट एम एम एक मंडळ आलं की सगळं झालं ना. त्याला एक.
आमचा प्रयत्न राहील यावेळेस या मदतीमध्ये N D R F S D R एफच्या नॉर्म प्रमाणात मदत मिळेलच. क्रॉप इन्शुरन्स कंपनी सुद्धा पंचवीस टक्के अग्रिम देईल. आणि याच्या पलीकडे जाऊन ज्याचं ड्रीप केलेलं आहे ते सगळं वाहून गेले, ज्याचा गोठा गेलेला आहे, ज्याचे पशुधन या ठिकाणी वाहून गेलंय, त्यांना सुद्धा शेळ्या आहेत, गायी आहेत, बैल आहेत, म्हशी आहेत, हे वाहून गेलेले आहेत, त्यांना सुद्धा मदत करण्याच्या बाबतीत मी उद्या सकाळी म्हणजे उद्या दिवसभरात मंत्रिमंडळाची बैठक आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातील सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी ही वस्तुस्थिती, ही जी काही शेतकऱ्यावर अभूतपूर्व संकट निर्माण झालेलं आहे त्याच्यात अधिकच मदत करण्याच्या संबंधात उद्या मी सरकारला या ठिकाणी विनंती करून शेतकऱ्यांच्या पदरात जास्तीत जास्त मदत पाडण्याचा प्रयत्न करणार आहे.
पंचनामे कधीपासून सुरू?
एकंदरीत किती वेळ सर?